मागच्या पाच वर्षांत महाराष्ट्राने अनेक राजकीय स्थित्यंतरं बघितली. राज्यात तीन वेगवेगळी सरकारं स्थापन झाली. एकमेकांचं तोंड बघणं पसंत न करणारे पक्ष सत्तेत एकत्र बसल्याचे दिसले. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बंडखोरी झाली. महायुतीचे सरकार स्थापन झालं. मागच्या सहा दशकात महाराष्ट्रात जितक्या राजकीय उलथापालथ्या झाल्या नसतील तितक्या उलथापालथ्या अवघ्या पाच वर्षांत बघायला मिळाल्या मंडळी. याच उलथ्यापालथ्यांमुळे राज्यात प्रमुख पक्षांची सहा शकलं निर्माण झाली. आता हे सहाही पक्ष आता विधानसभेच्या रिंगणात उतरतील. आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी त्या त्या पक्षाकडून जोर लावला जातोय. विविध नावं चर्चेत येतायत. महाराष्ट्र हे महिलांना संधी देणारे राज्य आहे. महिलांना महिला आरक्षणाचं बिल सगळ्यात आधी महाराष्ट्रानेच मंजूर केलंय. त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राला पहिली मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री लाभली तर मला खूप आनंद होईल. सगळ्याच पक्षाकडे चेहरे आहेत. शरद पवार गटाकडे सुप्रिया सुळेंचा चेहरा आहे. शिवसेना ठाकरे गटाकडे Rashmi Thackeray आहेत, तर काँग्रेसमध्येही चेहरे आहेत. पण याबाबतचा निर्णय निवडून आलेले आमदार मंडळी घेत असतात, असे वर्षा गायकवाड यांनी म्हटले आहे. तर तसं बघता पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी मुख्यमंत्री आहेत, तर दिल्लीमध्ये आतिशी सिंग यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा पदभार देण्याची शक्यता आहे. आता हाच पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्याची चर्चा दिसत आहे.